मतदार याद्यांमध्ये घोळ, सत्ताधारी पक्षातील आमदारानेच काढली निवडणूक आयोगाची लाज. शिवसेना शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे बोगस मतदारांच्या मुद्द्यावरून निवडणूक आयोगावर चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. त्यांनी थेट निवडणूक आयोगाची लाज काढली. निवडणूक आयोगाला लाज वाटली पाहिजे, आमच्याकडे 20 आणि 22% मतदान होतं असं म्हणत आमदार संजय गायकवाड हे निवडणूक आयोगावर संतापल्याचं पाहायला मिळतंय. निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांमध्ये अनेक घोळ आहेत. 20 ते 30 वर्षांपासून मृत व्यक्तींची नावे मतदार यादीत आहेत. अनेक नगरसेवकही बोगस नावे मतदार यादीत टाकत आहेत. आधीच आमच्याकडे 20 ते 30% मतदान होतं, त्यामुळे चांगली व्यक्ती निवडून येत नाही. निवडणूक आयोगाला याची लाज वाटायला हवी असं शिवसेना शिंदे गटाच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी निवडणूक आयोगाला सुनावलं आहे.
बघा, त्यांनी मोर्चा काढला, त्यांचं काय राजकारण मला काही माहीत नाही, पण हे वास्तव आहे की आमच्या BULDHANA जिल्ह्यामध्ये लाखाच्या जवळपास ही नावं डबल डबलची बोगस नावं आहेत. ते लोक ग्रामीणमध्ये पण मतदान करतात आणि नगरपालिकेत पण मतदान करतात आणि स्वतःला नगरपालिकेत जिंकवण्याकरता ही नावं काही नगरसेवकांनी, इच्छुक लोकांनी बाहेरची टाकलेली आहे, ज्याचा गेल्या 20-25 वर्षापासून ती नावं काढल्या गेली नाही, ज्याचा फटका आम्हाला या ठिकाणी बसून राहिलेला आहे. अनेक चांगले लोक काम करत असतात, पण बाहेरची नावं पडल्यामुळे ते जिंकू शकत नाही आणि म्हणून ती नावं काढली पाहिजे. आता मला आठवतं की मागच्या वेळेला एक नगरसेवकाची काही नातेवाईक त्या तहसीलमध्ये होती, तिने त्याच्या विरोधातले जे नाव आहे त्याच्यावर डिलीट डिलीट डिलीटचे शिक्के मारले, 40-50 लोकांना मतदान करता आलं नाही. मग जर हे बोगस नाव आहे तर तुम्ही याच्यावर डिलीट शिक्के मारा ना, जो मृत पावला त्याच्यावर डिलीट मारा ना. हा 30 वर्षापासून मेला तरी त्याचं नाव त्याच्यामध्ये आहे. आमचं शहर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, दरवर्षी इकडे शेकडो अधिकारी येतात, शेकडो अधिकारी निघून जातात. इकडे मतदानाचा हक्क बजावला की त्याचं नाव इथं कायमच राहतं, ते कधीच निघत नाही. मतदार यादी फुगेल दिसतील, राहायला कोणीच दिसत नाही आणि त्याच्यामुळे मतदाराची वार्डाची प्रभागाची संख्या वाढलेली दिसते, पण मतदार काय दिसत नाही. 22 आणि 30-23% आमच्याकडे मतदान होतं. हे याच्यानंतर निवडणूक आयोगाला जशी लाज वाटली पाहिजे की इथं 22% मतदान का होतं, इथं समजायला पाहिजे. नगराध्यक्षाचं आमच्या शहरामध्ये मागच्या काळात जे होते त्या महिलेचं नाव एकाच एरियात 4 ठिकाणी आहे. एका नगरसेवकाच्या परिवाराचं नाव, पूर्ण घराचं नाव हे 3 ठिकाणी आहे. असे कित्येक पुरावे दिलेत आम्ही. 3200 लोकांची आम्ही यादी दिली की बाबा हे बघ, हे संभाजीनगरचं, हे देऊळघाटचं, हे बाळापूरचं नाव आहे, हे देऊळगाव राजाचं नाव आहे. 3200 नावाची यादी दिली तरी काढत नाही.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.